नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला संत कान्होपात्रा आणि पांडुरंगाची कथा सांगणार आहे. कथा खूप छान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग संत कान्होपात्राची कथा ऐकूया. पंढरपूरपासून सात कोसावर मंगळवेढे गावात राहणाऱ्या धनाढ्य श्यामा नायकिनीची कान्होपात्रा ही मुलगी. वडील अर्थात कोण ते माहीत नव्हतं, पण श्यामाचा असा अंदाज होता की गावचा नगर अध्यक्ष सदाशिव मालगुजर तिचा प पिता असावा. लहानपणीच तिच्या पायात बांधलेले गेलेले चाळ कौडकौतुकाचे नव्हते, तर वेश्यावृत्तीला अपरिहार्य असं नृत्य शिकवण्यासाठी होते. रूप आणि तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत असं वातावरण अवतीभोवती होतं. आईचा आग्रह तसाच होता, पण भक्तीचा अंकुर तिच्या हृदयात फुटत फुटला होता. कान्होपात्रा रूपवती होती, तितकीच बुद्धिमानही होती. ती नेमका मेनका अप्सरेचा अवतार असल्याचं लोककथामधून मांडलं गेलं आहे. गायक आणि नृत्यात तिने अगदी लहान वयात प्रावीण्य मिळवलं होतं. हळूहळू तिचं कला नैपुण्य आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली. तिची आई अत्यंत धनवान गणिका होती. महालासारखा त्यांचा भव्य प्रसाद होता. अनेक दासी तिच्या सेवेला तत्पर होत्या. श्यामाने कान्होपात्रेच्या शिक्षणाची चोख व्यवस्था केली होती. कान्होपात्रेने आपल्या गणिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा, राजदरबारी रुजू व्हावं असं श्यामाला वाटत होतं, तर कान्होपात्रेला त्याची किळस वाटत होती. मुलीच्या रूपागुणांना योग्य असा पुरुष कान्होपात्रेला मिळावा असं श्यामाला वाटत होतं. पण कान्होपात्रेची कान्होपात्रेने आईला स्पष्ट सांगितलं की माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तर मी त्याच्याजवळ राहीन, विवाह करेन. ही अट अर्थात कठीण होती. मंगळवेढाच्या एक धनाढ्य व्यक्ती सदाशिव मालगुजर याची नजर कान्होपात्रेवर पडली. त्याने कान्होपात्रेचं नाच गाणं बघण्याची इच्छा व्यक्त केली. श्यामाने काहीतरी सांगून कान्होपात्रेला कसंबसं सदाशिव समोर आणलं. त्याची विषारी नजर तिच्यावर पडली. याच्यासारख्या नीच मन माणसाच्या इच्छेखातर आपण गायन नृत्य करणार नाही असं तिने त्याच्या तोंडावर सांगितलं. भडकलेल्या सदाशिवने सूडसत्र सुरू केलं.
ती त्याची मुलगी असल्याचं श्यामाने सांगून पाहिलं, पण तो इतका वासना अंध झाला होता की हे खोटं असल्याचे त्याने म्हटलं. श्यामा आणि कान्होपात्रेचा छळ सुरू झाला. वैभव ओसरलं. त्याच्या विरुद्ध न्याय कोण देणार? अखेर श्यामाने त्याची माफी मागितली. त्याने तीन दिवसात कान्होपात्रेला आपल्यासमोर आणून उभं करण्याचा हुकूम दिला. या संकटाने कान्होपात्रा डगमगली नाही. ती देवासमोर हात जोडून जप करू लागली. रात्रभर ती जप करताच करतच होती. पहाटे डोळा लागला आणि भजन टाळाचा गजर ऐकून कान्होपात्रेला जाग आली. वारकऱ्यांची एक दिंडी आषाढीनिमित्त भजन गात पंढरपुरात चालली होती. त्या क्षणी मनातला अस्पष्ट विचार तिने पक्का केला. तिची म्हातारी दासी हौसा वारकरी होती. बळजबरी अत्याचारातून सुटण्याची संधी जणू देवाने तिला दिली होती. हौसाच्या संगनमताने तिने फाटके पिटके फाटके बिटके कपडे घातले आणि ती पंढरपूरला निघाली. तिच्या मनाला विठ्ठलाची ओढ लागली. मद्र मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने मंगळवेढे सोडलं. यापुढे रूपवती तरुण कान्होपात्रेने निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलावर विसंबून आपला जीवनक्रम ठरवला. पंढरपूरला आल्यावर तिने पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळी ती संपूर्णपणे विठ्ठलाच्या चरणाशी एकाग्र झाली. आपलं सगळं अस्तित्व विठोबाच्या पायी समर्पित करून तिने त्याचं दासत्व पत्कारलं. कान्होपात्रा स्वरचित्त अभंग गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाली. तिथे येणारे सारे विठ्ठलाच्या प्रेमामुळेच येत होते. त्या अभंगातला भाव त्याच्या हृदयाला भिडला. वृद्ध हौसाबाईने कान्होपात्रेसाठी एक स्वतःसाठी एक झोपडी बांधली. कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख्ख करत असे. पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी. लोकांना वाटे ती देवाचं वेड घेतलेली गरीब शेतकऱ्याची पोर आहे. कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली. लोक तिचा आदर करू लागले. भोगविलासाची इच्छा तिला नव्हतीच. मूळचा ओढ ओढाच परमार्थाकडे असल्याने तिच्या ध्यानी मनी विठ्ठल राहू लागला. मन त्याच्या चरणी एकाग्र होऊ लागले. एके दिवशी एका इसमाने यवनी बादशहाजवळ कान्होपात्रेच्या लावण्याचे वर्णन केले. बादशहाने दूत पाठवून तिला घेऊन यायला सांगितले. कान्होपात्रेला न्यायला शिपाई पंढरपुरात आले व ते कान्होपात्रेला म्हणाले, बादशहाने तुला बोलावले आहे, चल आमच्यासोबत. जर तू आली नाहीस तर तुला जबरदस्तीने न्यावे लागेल. घाबरलेली कान्होपात्रा बोलली, थांबा, मी माझ्या विठ्ठलाचे दर्शन घेऊन येते.
कान्होपात्रा थेट मंदिरात गेली आणि डोकं टेकून विठ्ठलाचा धावा करू लागली. पांडुरंगा, माझे रक्षण कर. सर्वांच्या मदतीला तू धावून येतोस, मग माझ्या मदतीला का ना येत नाहीस? जर हे शिपाई मला घेऊन गेले तर सर्वजणांचा तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडेल. आता माझा अंत पाहू नकोस. असे म्हणत कान्होपात्रा विठ्ठलाचा धावा करू लागली. पांडुरंगा, मी माझ्या आशा इच्छा सर्व सोडल्या आहेत. आता तरी घे ही कान्होपात्रेस हृदयास. ही कान्होपात्रेची विनवणी फळाला आली. कान्होपात्रेचे शुद्ध हरपले आणि विठ्ठलाच्या पायाजवळ ठेवलेले डोके तिने वर उचललेच नाही. विठ्ठलाच्या चरणी तिचे प्राण तिने पा प्राण सोडला. मंदिराच्या पुजाऱ्यांनी ही पाहिल्यावर त्यांनी घाई गडबडीने गडबडीने कान्होपात्रेला देवळाच्या आवारात दक्षिणदारी पुरले आणि काय चमत्कार, लगेच तिचे तिथे तरटीचे झाड उगवले. विठ्ठल मंदिराच्या आवारात आजही तेथे तरटीचे झाड आहे. कान्होपात्रेला मंदिरात समाधी घेण्याचे भाग्य लाभले. विठ्ठलाच्या सानिध्यात मंदिराच्या परिसरात महाराष्ट्रातील फक्त एकच संताची समाधी आहे, ती म्हणजे संत कान्होपात्रा. कान्होपात्रेच्या अपूर्व भक्तीने अखेर तिला सर्वातून मुक्ती मिळाली. विठ्ठलाचे पाय न सोडता त्यांच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीच्या भक्तीखेरीज अशक्य होतं. कुणी गुरु नाही, काही परंपरा नाही, भक्तीचं वातावरण नाही. अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीने तिने ईश्वरप्राप्ती करून घेतली. म्हणून कान्होपात्रा अद्वितीय ठरली. तिच्या भक्तीमुळे समाजही तिच्या पायाशी नतमस्तक झाला आणि तिला संतपद मिळालं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अशी ही कान्होपात्राची कथा तुम्हाला जर आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.